छपून छपून आलेली आहेत. <laughs> पिशा मागे लागेल म्हणून. हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, नील प्रणाम मराठी ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आता मी चाललेलो आहे सड्यावरती. रियांशी आहे आणि हिचं नाव काय? अनन्या.
Hello friend.
आणि ते शीतल आहे आणि तन्मय येतोय मागून. आम्ही चाललोय बोरं काढायला सड्यावर. आबा गडकी घेऊन आला. इथे वड पुजायला एवढ्या वरती. इथे कवाळ वगैरे तोडून लाकडं ठेवतात ना, आणि पावसाच्या आधी ते भरून ठेवतील खोपटेत. हे भोंगाळ निवडुंग. ॲक्च्युली सडा म्हणजे गावापासून थोडं उंचावरती जागा असते आणि बऱ्यापैकी भाग हा कातळाचा असतो. कातळ म्हणजे हा दगडासारखा जो भाग आहे, हा बघा, हा जो दगड आहे, काळा दगड, त्याला कातळ म्हणतात. तर असा हा जो भाग असतो, जास्तीत जास्त भाग हा कातळाचा असतो. थोड्या थोड्या जागेमध्ये जिथे मातीची भाग आहे, मातीचा जो भाग आहे त्या भागामध्ये शेतीसुद्धा केली जाते. आणि जास्तीत जास्त तर इथे जंगलच असतं आणि जंगलातले जी लाकडं वगैरे तोडून, हे बघा यांची काय चाललंय बघा. बस बस बस. जंगलामध्ये जे हे साईडला असं लाकडं, ही झाडी आहे, ही झाडी म्हणजे त्यांच्या शेतातली किंवा शेताच्या साईडची जी झाडी आहे ती झाडी तोडून त्याची लाकडं बनवली जातात आणि ती लाकडं सुकवून नंतर मग पावसाच्या आधी भरली जातात. म्हणजे हे बघा, इथे सुद्धा हे असं बनवलेलं आहे, छोटंसं खोपटं आहे. ही अशी लाकडं तोडून ठेवलेली असतात, मगाशी जे आपण म्हटलं भारी तोडून लाकडं तोडून ठेवलेली असतात. आणि हे जे बांधलेली आहे ते अशी बांधून डोक्यावरती घेऊन घरी वगैरे घेऊन जातात. तर ही जे बांधतात ना त्याला भारी म्हणतात. लाकडाची मोळी आपण म्हणतो. मोळी जी आपण हातात घेऊन जाऊ शकतो छोटी, तिला मोळी म्हणतात. आणि ही जी मोठी असते तिला भारी म्हणतात. हे इथे प्रति बांधून ठेवलेली आहेत. पावसाच्या आधी ती घराच्या बाजूला छोटीशी जागा असेल तिथे खोपटं वगैरे बनवून ती साठवली जातात, म्हणजे जेणेकरून पावसामध्ये पाणी तापवण्यासाठी, जेवण बनवण्यासाठी ते लाकडं यूज होतात. आणि हा जो भाग आहे त्यांचा बाऊळ म्हणतात त्याला. शेतीचा जो भाग आहे त्याला बाऊळ म्हणतात. शेतीच्या बाजूला ही अशी झाडं असतात आणि इथे लागली आहेत बोरं. आंब्याची झाडं असतात, काजूची वगैरे अशी झाडं असतात शेतीच्या बाजूला लावलेली. आणि इकडे पण बोरं लागलेली आहेत मस्त. हे बघा, इथे बोरं लागलेत. हे बोरं काढूया आपण. आंबट गोड आहेत, छान आहे. म्हणजे त्या झाडाची चांगली होती बोरं, कच्ची पण गोड होती. वा बापरे, केवढं मोठं झाड आहे हे. त्याचं खोड बघा झाडाचं केवढं मोठं आहे, म्हणजे केवढं जुनं हे झाड असणार आहे आणि त्याला बोरं किती लागली आहेत बघा. फुल झाड बोरांनी भरलेलं आहे. हे आता कच्चे आहेत, आपल्याला पिक्की पिक्की असतील ते काढायचे आहेत आणि घरी घेऊन जायचे आहेत खायला. ही पूर्ण बोरांची झाड आहेत. हे एक आहे, हे पूर्ण पूर्णच्या पूर्ण बोराची झाड आहेत आणि त्या बोराच्या झाडांमध्ये विहीर आहे. म्हणजे आंब्याची झाडं वगैरे लावतात, काजूची झाडं लावतात किंवा शेती आहे साईडला, तर शेतीसाठी सुद्धा ह्या पाण्याचा चप्पल घालून जाऊ ना, शेतीसाठी सुद्धा या पाण्याचा उपयोग होतो. बापरे.
एवढी मोठी विहीर आहे, किती खोल असेल ना?
हो.
हो. चला आता आपण बोरं शोधूया, शोधूया नाही बोरं काढूया. आणि हा इथे आमचा ते शीतलच्या जावेचा मुलगा आहे, तर तो एक्सपर्ट आहे बोरं काढण्यात. आपल्याला तो बोरं काढून देणार आहे मस्तपैकी. तेव्हा खिशातून भरून आणले त्याने बोरं. दाखव दाखव शीतल. ए एक नंबर. अबा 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 खिशातनं काढतोय बघ, अबा खिशातून काढतोय. चला बोरं पटापट बोरं काढूया पटापट आणि खाऊया मस्तपैकी. इथे खाली पडलेली बोरं जी आहेत ती गोळा करतायत. रियांशी टाइमपास करते, रिया काही काम करत नाहीये बघा. ही इथे पोरं अशी पाढावी करत असतात. आणि कुठे कुठे आणि हिच्या पायामध्ये काटा घुसलेला आहे. थांब असं थांब बघू दे. रियाच्या पायामध्ये काटा घुसलेला आहे, दे बघू दे. काटो घुसलो. आता निघालो ना, निघालो. काय नाही रक्त, इतूसा नाही रक्त तर लगेच रक्त. दादा बघ कसा कवळतोय मस्तपैकी, खिशात भरतोय, दोन्ही खिशात भरतोय दादा. ए वरती आहेत पिकलेली अजून, असे हलवली की सगळे हे कच्ची वगैरे पण पडतात है ना.
माझे बघ किती जमवले.
Very good.
मी बोरं जमवतायत आणि मी ते व्हिडिओ शूट करते आणि मम्मी तिथे बोरं जमवते. पावशी ही चांगली जमते बघा. ही बघा, इथे बोरं जमवलेली आहे. इथे व्हिडिओ मारामारी चालू झाली आहे बघा कशी करतायत. बघितलंस का? तो तो बा पळालं पळाले, ती पण पळाली. आणि मावशी आणि माझी मम्मी काय करते बघितला का? चांगली चांगली बोरं जमवत आहेत आणि या भांड्यात टाकते. बघा बोरं, बोरं बघितला.
ही सगळी बोरं आहेत. हे जे आहेत ना, हे पिकलेली बोरं आहेत आणि ही कच्ची जी बोरं आहेत ना, ती 2-3 दिवसानंतर चांगले पिकतील. मग मुंबईला गेल्याच्या नंतर ही आपल्याला खायला मिळतील मस्तपैकी. आणि ही जी बोरं आहेत ती आता खाण्यासाठी आहेत. झाडी हलवला ना, चला तिकडे कवळायला जाऊया. कवळायला म्हणजे गोळा करायला. बोरं गोळा करूया. हे बघा मस्त. हा, हे बघ, हे बघ, इथे तन्मय हे मस्त आहेत. ही बघ, ही बघ. हा, हॅलो.
हा, इथे हॅलो.
गडकीने हलवतोय तन्मय मस्तपैकी. इथे सगळी बोरं पडतायत, हे बघा. वा.
खालच्या फांदीत धर ना. हा. नाही, हा.
हा, हाय त्या, हाय तिलाच धर.
वर वर. हा.
हॅलो, अच्छा तुटली.
बस झाली आधी.
Hello, hello, hello.
ते आम्ही येतो शेती करायला.
तन्मय, गडकी दाखव. गडकी म्हणजे ही एक काठी असते आणि त्याला हा जो भाग असतो त्याला काय बोलतात? गेचूक. गेचूक, गेचूक बोलतात. आणि हा जो भाग असतो त्याच्याने इथे ती फांदी आहे ती अडकवली जाते आणि अशी हलवली जाते, है ना? ते बघ. वा. अशी बोरं पडल्यानंतर ही कवळायची, म्हणजे गोळा करायची. बापरे, भरपूर पडली, भरपूर पडली. आता गवळा आहे, आता गोळा करा, चला. आपल्याकडे काय जमा करायला नसेल तर असा ड्रेस खोळणं करायचं आणि पिशवी टाईप करायचं आणि त्याच्यामध्ये गोळा करायची. चला, गोळा करा पटापट.
ही बघा, आपली मावशी पण बोरं जमवते.
ए, मी एवढी जमा केली.
ही बघा बोरं.
आणि आता आपण टपामध्ये टाकणार आहोत.
आता आपण टपामध्ये टाकणार आहे. ही बघा बोरं आपली टपामधली.
बापरे, तन्मय दादाने किती गोळा केली एकट्याने. हलवू नको.
इथे बघ. बघा.
छान आहेत. शीतलने टप घेतलंय डोक्यावरती आणि चिल्लर पार्टी चालली आहे सोबत. चला. गावची लाईफ धमाल असते, है ना पोरांनो? म्हणून गावाला राहायला आवडतं ना? Very good. बोरं काढताना तुम्ही बघितलंच असेल. कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट्स करून नक्कीच सांगा. गावची ही लाईफ आहे ती दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही बोरं वगैरे झाडावरनं स्वतः काढायची, खायची, ही मजा वेगळीच असते. तर मग हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बाय.
आजीबाईला कोण बोलतात? म्हणजे मी शाळेला.
कोणाला सांगते मला चल खाऊ आणू.
मल्यात जायचंय खाऊ आणायला?
कोणाला सांगते सांग खाऊ आणू. काय गेलं होतं? हा? काय गेलं होतं तू? मल्यात गेलं होतं? काय आणलं मल्यात ना? खाऊ आणला.
मल्यात ना खाऊ आणलं?
माका काय खाऊ? काय खाऊ?
खुला पिशू, चल जाऊया मळ्यात, चल खाऊ आणू जाऊया. नाही, माझ्या बरोबर नाही येणार तू?
जा माझ्या बरोबर.
कित्या गो, चल ना.